नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण मराठीतील शब्द कोणते बघा जे नेहमी आपण वाक्यरचना बनवताना वापरतो. फक्त, नुसतं, अगदी, ह्यांना इंग्रजीमध्ये तुम्ही एकच कुठला तरी तुम्हाला एकच शब्द वापरायचा आहे, मग तो कोणता वापरायचा आहे तेच आपण ह्या सेशनमध्ये पाहणार आहोत. कारण की तो एकच शब्द आहे, त्याला तुम्ही बऱ्याच अर्थाने वापरू शकता. इथं तर मी फक्त तीनच दिलेत, त्याला तुम्ही यावेळी किंवा या क्षणी किंवा तुम्ही च वाक्यरचनामध्ये काय की च येतं, मध्ये क्रियापदाला च येतं, मग ह्याचा आपण कन्सेप्ट आज आपण पाहणार आहोत. तुम्ही लेक्चर पूर्ण पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की हा नेमका शब्द कोणता आहे. बघा, आता तुम्हाला काय पहिलं लक्षात घ्यायचंय, वाक्यांचे सॉरी वाक्यांचे प्रकार नाही, शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती मधील तुम्हाला एक जात पाहिजे, कुठली? शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय म्हणजे काय की शब्दांना जोडणारे शब्द म्हणजेच काय, प्रिपोजिशन्स. काय त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात, प्रिपोजिशन्स. हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, कारण की आज आपण ह्याचाच अभ्यास करणार आहोत. म्हणजे जे शब्द शब्दांना जोडतात त्यांनाच काय म्हटलं जातं इंग्रजीमध्ये, प्रिपोजिशन्स. मराठीमध्ये शब्दयोगी अव्यय. बघा, आज तो कुठला प्रिपोजिशन आहे ते आज आपल्याला पाहायचंय. त्याला प्रत्येक अँगलने आपण त्याचा वापर करून पाहणार आहोत आणि त्याचा अर्थ काय होतो हे आपण शिकणार आहोत. बघा, तो जो प्रिपोजिशन आहे तो आहे तुमचा काय, जस्ट. काय, J U J U S T, just. बघा, ह्याचा पहिला अर्थ आहे फक्त, दुसरा नुसतं, नंतर आहे अगदी, नंतर अजून आहे या क्षणी, नंतर आहे या वेळेस, नंतर आहे अगदी, अगदी झाले, ओके. त्यानंतर आहे च, राईट. असे अर्थ त्याचे होतात. ते आपण पाहूयात आता एक एक. बघा, पहिला त्याचा अर्थ आहे बघा काय आहे, फक्त. आता याचे तुम्हाला मी दोन तीन एक्झाम्पल देतो. बघा, पहिला आहे this is just the beginning. काय, this is just the beginning. Sorry, इथं तुम्हाला डबल एन घ्यायचे. काय, this is just the beginning. इथं जस्टचा अर्थ काय झालाय, फक्त, म्हणजे ही तर फक्त सुरुवात आहे. काय, ही तर फक्त सुरुवात आहे. बघा, इथं काय अर्थ झालेला आहे जस्टचा, फक्त. त्याच्यानंतरचा पहा वाक्यरचना, डोंट, काय बघा, don't just stand there like that. बघा, तुम्ही ह्या जस्टचा आहे तसाच वापर करून आहे त्याच वाक्यरचना तुम्ही तुमच्या डेली रुटीनमध्ये वापरा. ओके, मग तुम्हाला त्या ह्या वाक्यरचना वापरल्यानंतर ह्याचा वापरही तुमच्या लक्षात येऊन जाईल आणि हळूहळू तुम्ही नवीन वाक्यरचना पण बनवायला शिकून जाल. बघा, आता इथं जस्टचा अर्थ काय? Don't just stand there like that. आधी आपण लाईक दॅटचा अर्थ समजून घेऊ. लाईक that म्हणजे काय? तसं. ओके, आणि ह्याच्या पुढे जर आपण लाईकच्या पुढे जर आपण धिस घेतलं म्हणजे काय? असं. लाईक दिस म्हणजे असं, बरोबर. आता don't just stand there like that म्हणजे तेथे तसं फक्त किंवा नुसतं उभं राहू नकोस. बघा, आपण ही वाक्यरचना दररोज बोलतो, है की नाही? जर एखादा काम करत नसेल, फक्त उभारलाय, अरे तिथं तसं उभा राहू नकोस. Don't just stand there like that म्हणजे तिथे तसं उभं, म्हणजे नुसतं उभं राहू नकोस, म्हणजे काहीतरी कर. बघा, ह्याच्यामध्ये याचा अर्थ लिहून घ्या. लाईक that म्हणजे तसं आणि लाईक दिस म्हणजे असं. आता इथं लाईकचा अर्थ आवडणे होत नाही. ह्याच्या पुढं लाईकच्या पुढं तुम्ही दॅट किंवा धिस वापरलं तर त्याचा अर्थ काय होतो? तसं. ओके, लाईकचे दोन तीन वापर आहेत, त्याचा मी पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्हाला ह्या चॅनलवर भेटून जाईल, पाहून घ्या. त्याच्यानंतर पहा, ह्याच्यानंतरची वाक्यरचना, हे लक्षात आलं तुमच्या? ही वाक्यरचना आहे तसं तसंच वापरा आणि याच्या डेरिव्हेटिव्ह बनवता आल्या तर बनवा, नाहीतर मग आहे त्याच वाक्यरचना दररोज बोला. त्याच्यानंतरच पहा, बघा, just I will come just in ten minutes. काय? मी फक्त दहा मिनिटात येईल. इथं अर्थ काय झालेला आहे? फक्त. बघा, त्यासाठी काळ तुम्हाला क्लिअर असणं गरजेचं आहे. मी येणार जस्ट इन टेन मिनिट्स म्हणजे मी फक्त दहा मिनिटात येईल. काय? फक्त दहा मिनिटात येईल. त्यावेळेस काय वापरायचं तुम्हाला? जस्ट. इथं कुठं वापरायचं नाही, जे तुम्हाला टायमिंग आहे त्याच्या आधी तुम्हाला वापरायचंय. ओके, पहा त्याच्यानंतरची वाक्यरचना. आता ह्याचा एक वापर बघा. ह्यानंतरचा आहे बघा अगदी, फक्त आणि नुसतं. आता ह्याच्या मी वाक्यरचना सांगितल्या ना, त्या फक्तच्या ऐवजी तुम्ही नुसतं पण तिथं वापरू शकता. तिथे नुसतं उभं राहू नकोस किंवा तिथे फक्त उभा राहू नकोस. ओके, या आधीच्या वाक्यरचनांचा बघा. त्याच्यानंतर आहे नंतर काय? अगदी. बघा, वाक्यरचना समजून घ्या. I am just about to leave. बघा, हे जे अबाउट टूचा प्रकार आहे ना, त्याच्या आधी लक्षात ठेवा, हे पण एक तुमचं प्रिपोजिशन आहे अबाउट, पण त्याच्यामध्ये कन्सेप्ट काय घेतलेला आहे? अबाउट नंतर टू घेतलेलं आहे. मग त्याचा अर्थ काय होतो बघा, फक्त अबाउटचा, अबाउट टूचा अर्थ काय होतो? च्या मार्गावर असणे. काय अबाउट टूचा अर्थ काय? च्या मार्गावर असणे. म्हणजे आपण म्हणतो ना की मी आता निघण्याच्या मार्गावर आहे, मी आता हे पूर्ण करण्याच्या मार्गावर आहे, मी गावाकडे जाण्याच्या मार्गावर आहे, बरोबर. मग अशी जी वाक्यरचना आहे त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं वाक्यरचनांमध्ये? About to. आता ह्या अबाउट टूच्या आधी तुम्हाला काय घ्यायचंय? जस्ट. लक्षात ठेवा, ह्याच्यानंतर नाही, ह्या अबाउट टूच्या पहिलं म्हणजे I am just about to leave, म्हणजे मी निघण्याच्या, सॉरी, इथं जस्टचा अर्थ काय? अगदी. म्हणजे लिहून घ्या, मी अगदी निघण्याच्या मार्गावर आहे. काय? मी अगदी निघण्याच्या मार्गावर आहे किंवा मी अ-, अगदी निघतच आहे, म्हणजे आता मी जस्ट निघणार आहे. त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? अबाउट टू, पण त्याच्या आधी तुम्हाला जस्ट घ्यायचंय. ओके, हा कन्सेप्ट झाला क्लिअर. त्याच्यानंतरचा पहा दुसरी वाक्यरचना, त्याच्यात पण तुम्हाला काय करायचंय बघा, I have just recently met him. I have just recently met him. हे जे टू बीचं रूप आहे काळातलं, त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय? जस्ट. कुठल्या काळामध्ये? परफेक्ट प्रेझेंट टेन्स. म्हणजे I have just recently met him, म्हणजे I have met him म्हणजे काय? मी त्याला भेटलो आहे. जस्ट रिसेंटली म्हणजे अगदी अलीकडे. ओके, म्हणजे आत्ताच मी त्याला, म्हणजे अगदी अलीकडेच त्याला मी जस्ट भेटलेलो आहे, म्हणजे काल परवा त्याच्या आधी तुम्ही भेटलेले असाल. आपण म्हणतो ना की मी अगदी त्याला अलीकडेच भेटलेलो आहे, त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय? जस्ट नंतर रिसेंटली हा शब्द वापरायचा आहे. नंतर जे काळाचं सूत्र असेल त्यानुसार मग व ज्या काळामध्ये जे, अ, वर्बचा फॉर्म असेल ते वापरा आणि त्याच्यानंतर कुठला फॉर्म? ॲक्युझेटिव्ह फॉर्म म्हणजे कर्त्याची द्वितीया वापरा. ओके, ह्या लक्षात. आता ह्याच्यानंतरच बघा, ह्यानंतरचा आहे जस्ट नंतर तुम्हाला काय करायचंय बघा, सोप्पा कन्सेप्ट आहे एकदम. जस्ट नंतर काय करायचंय तुम्हाला, नाव हा शब्द घ्यायचा आहे. म्हणजे काय, या वेळेस किंवा या क्षणी. बघा फक्त नुसतं अगदी चेंज झालं, काय वापरलं आपण, जस्ट नाव. ओके, जस्टच्या पुढे नाव. आता बघा, Rahul is talking on phone just now. बघा वर्तमान काळामध्ये याचा अर्थ काय होईल, यावेळेस किंवा या क्षणी. म्हणजे राहुल सध्या यावेळेस फोनवर बोलत आहे. आलं लक्षात? आता हे जर वाक्यरचना जर मी पास्ट मध्ये घेतली तर बघा काय होईल, Rahul was here just now. म्हणजे राहुल तर आता इथेच होता, है की नाही? पण तिथं हा अर्थ झाला का या क्षणी किंवा यावेळेस? नाही झाला, है की नाही? म्हणजे राहुल तर इथेच होता, मग त्यावेळेस काय वापरायचं तुम्हाला, जस्ट नाव. बघा ह्या वाक्यरचनांमधल्या आहेत, मराठीतल्या ज्या वाक्यरचना आहेत त्या समजून घ्या. काही वेळेला आपलं गडबड का होते की आपण आहे तसं तसं बोलण्याचा प्रयत्न करतो, पण आपण गडबडतो कुठं, हे जे शब्द सांगितले ना तुम्हाला, फक्त, नुसतं, अगदी, यावेळेस, या क्षणी, तेव्हा आपण गडबडतो की याला कसं वापरायचं, राईट. आता काही वाक्यरचना अशा आहेत की जसं की बघा, I am just coming. बघा काय काय वेळेला तुम्ही असं म्हणता ना जस्ट कमिंग, हा मी येतच आहे, म्हणजे I am just coming म्हणजे मी येतच आहे. त्याच्यानंतर पहा, he just can't do this, तो हे करूच शकत नाही. म्हणजे आपण म्हणतो ना तो करू शकत नाही, त्याला तुम्हाला च वापरायचंय की तो करूच शकत नाही. मग त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, कांट आणि जो सब्जेक्ट आहे हे कॅन आणि सब्जेक्ट याच्यामध्ये तुम्हाला जस्ट वापरायचं, म्हणजे तो हे करूच शकत नाही, he just can't do this. बघा हा कन्सेप्ट कसा वाटला मला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.